बाई, गौरे ना आता या थापायचे झाले. आता आहे ना, या वाळेल वाळेल गावरे आहे ना, त्या घेते जराशा चुलीला. यांना म्हणले मला जराशा गावरे वाहू लागा हो, घरामध्ये टाकू लागा. पावसाचा काही नियम नाही, कधी येऊ शकतो पाणी. आलं ना थेंबाट तर जातील भिजून गावरे. हं? पण काच माणूस एक कामाचं नाही बाई हा माणूस, खरंच सगळं काम माव टपेल राहते सारखं.
शांत काय करू राहिले का? हा.
आता काय करते, दिसत नाही का तुम्हाला?
मी घरी गेलो होतो, घर लावेल होतं.
कायला गेले होते घरी?
मी घरीच पाहिलं तुला.
तुम्हाला माहिती ना मी शांतापाय आले.
आणि मला काय माहिती शांतापा आली तू.
आणि तुम्ही कुठे गेले होते बांबा मारे?
मी जात होतं कामावर.
काला? बाय, तुमचं नुसतं काम राहते गावात आहे ना?
आणि मग
तुमच्याशिवाय गावचं पान नाही हलत काय? हा.
जोडदार वाट पाहत राहतोय.
काला?
गप्पा गोष्टी मारायला.
तेवढ्याच कामाचे फक्त तुम्ही आहे ना?
पैसे दे.
हा, खाल्लं का डेअरीला आज चोळले का चालले आहे ना?
तू उद्या करते रिकामे, तू पैसे दे.
काचे पैसे?
पैसे लागत आहे.
खाला पण.
ओके.
खाला पैसे धरा.
तुला माहिती नाही का?
एवढ्या गौऱ्या घ्या धरा धरा.
हा, राहू दे वय.
चुलीला धरा म्हणते ना.
नाही नाही, मी नाही घेणार तुम्ही पैसे दे.
हा? नाही नाही, धरा मी घ्या.
तू मला पैसे दे.
अहो, या गावऱ्या तर घ्या घरी.
पैसे दे.
पण काय माणूस आहे ग.
पैसे दे तुम्हाला.
या बाय, माक काचे पैसे? काय खाणे का झाड आहे का पैसे झालं?
का का नाही का काय?
मग
हा, झाले उत्पन्न का तो तिथे ठेवायला, झाले उत्पन्न का तो ठेवायला देतो.
तिकडे सरका सरका तिकडे थोडं.
हा हा, पैसे दे.
काय काय उत्पन्न माक काय गाभाट दिलं ठेवायला तुम्ही?
मागच्या मिरच्याचे पैसे तो आकच दिले, वांग्याचे पैसे तो आकच दिले.
हा.
हा.
काय किती होते ते वांग्याचे? 50,000 रुपये झाले फक्त.
तू माझ्याकडून प्रत्येक आम्हाला पैसे काढून घेते काय रे? म्हणा लोकांना दारू पाहिजे तर तुम्ही प्यात्या, आले का पैसे का लगेच तो घेते. मला आता पैसे दे प्यायला.
मग काय तुमच्याकडे काय उडवायला ठेवू का पैसे? हा, उठले का सारखे मुताट पिऊन येत्या.
पैसे दे मला प्यायला.
हा, फालतू पैसे खर्च करीत्या म्हणून मी सांभाळून ठेवले ना. आणि मग
जर मग मला तू नाही का म्हणत होती देत जाईल मी तुम्हाला.
देत जाईल म्हणजे तुम्हाला काय मूत प्यायला नाही म्हणले मी.
या बाय शांती, मला खवळायला लावू नका, तुला काय सांगतो.
या बाई, मी पैसे नाही द्या.
दात बीत होणार नाही एकच सांगतो. हा हा.
आता बाई
परत नाही सांगितलं नाही.
हा बाई, तुम्हाला म्हणजे दात पाडल्याशिवाय दुसरं काहीच सुचत नाही का?
पैसे दुसरं काहीच नाही सुचणार मला.
हा, फार ना मारू मारू जाम करून ठेवलंय.
हा ना.
हा
काय बारीक झाली तू.
या बाय, माक पैसे नाही. हा,
या बाय, मी हे तोडून न्यायला बसल्या. हा, परत नाही सांगितलं नाही.
तुम्ही हात लावा ना, तुमच्याकडे पाहते ना मी.
हा हा.
हा, तोडून यायला मग.
बरं दे ना त्यांना यार, पटकन करून चालते ना.
हा, तुम्हाला पैसे काय लागत विचारा.
प्यायला लागत आहे प्यायला.
बाई, खुशाल वर तोंड करून म्हणतो मला प्यायला लागत आहे.
हा.
हा, तुम्हाला अरे करे करायचंच गुणाची तुम्ही खरंच आव जाव घालायच्या गुणाची नाही. पण काय आहे, माणसांसमोर तुम्हाला आव जाव घालायला लागत.
अगं नीट बोल ना शांत, कुणी ऐकल जरा.
हा, ऐकलं नाही तुम्हाला घरात घालून नाही ना आता तुमच्या नरडीवरच पाय देते मी आता. हा,
दे ना, नको ना गागाट करू, दे ना.
जा तिकडे, माक पैसे नाही.
बरं मला ते भरायला जायचं ते.
काय?
ते किराणा दुकान उधारी देतो.
काची उधारी? मी देईल त्या दुकानावाल्याची उधारी.
तू काल देती तर मला परत टाळ म्हणतोय बाबरा अरे किती दिवस झाले उधारी दे म्हणा.
हा मग त्याला म्हणा माय बायको शांती देणार आहे उधारी ते.
हा शांती तो म्हणा येत सुद्धा नाही दुकानात ती.
कोण?
तो म्हणा माहिती का.
मला काय गरज आहे, तुम्ही किराणा घेऊन या, मी काल जाऊ तिकडे.
आणि उद्या द्यायला तू जाणार म्हणजे बोज व्हायला मी, त्यांच्याजवळ तोंड पसरायला मी, आणि पैसे द्यायला तू.
हा मी जाईल. हा मग मग पैसे काय तुमच्या हातात देऊ का एवढं एवढं पुडगे?
काय नाही 21,000 रुपये द्यायचे ते.
हा 21 म्हणजे काय तुम्हाला थोडे वाटले काय? हा इकडे एक एक रुपयाला साठी किती घाम गाळायला लागतो.
बरं ते मेडिकलवाल्याचे ते 5,000 आता.
कोणचे मेडिकल वाल्याचे?
अगं मी आजारी झालं तेव्हा उधार नाही का ठेवला मी?
म्हणजे ते तुम्ही दिले नव्हते का अजून?
कवा
आणि मग माग तुम्ही 5,000 घेऊन गेले ते काचे नेले?
ते लाईट बिल भरलं नाही का?
बाई तुमच्या ना काय म्हणते ना काय बटाला दिली वसरी बट हळूहळू पाय पसरी तशी गत झाली तुमची. हा
अगं मग आता ते मग आता चुकणार आहे का आपल्याला भरायला?
तुमच्या हातात पैसे दिले का तुम्ही तर असेच उडून टाकी त्या.
भरल्याशिवाय.
हा
ए बा माझ्या आजा नाही केली शांती, परपंचालाच वापरले म्या, उधाऱ्या भरीत राहिलो आणि काही परत मावाली उधार झाली.
मग फक्त त्या डब्यातून 200 रुपये न्यावा.
दोनशात नाही, तू चाल तो आता ते काढू मला.
हा पण तुम्हाला लागत का आला ते तर सांगा.
अगं तर मेडिकल वाल्या तरी बिल देतो.
त्याला सांगा माय बायको जाणार आहे.
अरे 5 महिने झाले आज कस काय बोलत तू शांती?
बरं चला मी पाहत.
5 महिन्यात मग किती वखत केलं तू सांग कामधंदे नीट झाल्यापासून.
काय कोणी? हा मग काम नाही केला का लोकांचं केला का आपलाच केला ना मग?
अरे अरे हा पण मग आता नीट होऊन 5 महिने झाले, विचार करतो मेडिकलवाला मला सारखं म्हणत राहतोय.
मग त्याला म्हणा भाऊ माय बायको ना 2 दिवसांनी येणार आहे, तुझी 5,000 रुपये तुझी देऊन टाकणार आहे.
म्हणजे काय म्हणजे काय शांती प्रत्येक ठिकाणी तू उधार द्यायला तू जाते का?
अहो म्हणजे मी मालकी नाही ना, असं कसं का मग?
अरे हा तू मालकी नाही म्हणजे मी सांगायचं त्यांना बुवा राहू द्या बुवा, देतो 4 दिवसानं, देतो 2 दिवसानं.
हा
आणि मी तिकडून निरोप आणला तुला सांगितलं का तुला काय माहिती नाही नाही त्याला सांगा माय बायको जाणार शांत.
हा मग काय झालं?
मग मी काय गडी बिडी का तवाला? गडी का
अहो तुम्ही गडी नाही, तुम्ही मा नवराच आहे.
का दाबू मुडक तवाला दाबू का?
म्हणजे काय तुम्ही काय मला मारून टाकता का?
हा मग तू आज समजू का नाही घेत?
हा काय?
नवरा काय म्हणतोय काय नाही, तो काय मजा आजा करायला चालला काय?
अहो तुम्ही लय दारू पिताय तुम्ही ना आता हल्ली ना दारू पिऊन पिऊन तुमचे पार केस पिकले, पार तुम्ही म्हातारे दिसायला लागले आता.
हे बाय मला ना कुठं एका ठिकाणी ना देवादारी नेऊन टाक वाटलं. हा
आणि पार जांभळत चालले तुम्ही पिऊन पिऊन, म्हणून म्हणते पिऊ नका.
अरे नाही पेत ना आता शांती,
मग नाही पित मग कायला पैसे मागत आहे?
माझं ते बिल भरायचं ना.
बिल भराय नाही मागू राहिले तुम्ही, मला माहिती आहे तुम्हाला दारू प्यायची म्हणून पैसे मागू राहिले.
तू घरी चाल बरं पहिले चल,
चला थोडेफार देते मी, जास्त नाही देणार. निघा निघा तुम्ही.
त्याचं 5,000 मिटून टाकी तो.
या बाय मी 5,000 देणार, पटपट घालू नका बरं का. निघा निघा लवकर पुढं निघा.
चल.
चला आता आहे ना, लय पसारा पडलाय. मामा नाही आले अजून जेवायला. यांचं काय नाही, हे गेले जेवण करून आता. पण मामा येतील, त्यांना जेवायला देते आणि झाडून घेते.
सुनबाई.
हा.
काय करू राहिले?
ये पसारा आवरते ना मामा.
हा का?
हा.
ये बी जरा सोयीला लाग लय आहे ना.
अहो, मी काय म्हणते, ऐका ना मामा.
हा.
आता हे टमाट्याचं काम झालं ना, आता आपले टमाटे उलागले ना.
हा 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 हा.
मग या जाळ्या आहे ना, या तुम्ही ना वर ठेवून द्या माळावर.
हा. मी सुद्धा तेच म्हणणार होतो तुला.
हा.
हा, आणि या गोण्या आहे ना, या सोयीला लावू आणि इथे आहे ना असं एखादा कॉट टाकून देऊ वाटलंच.
हा. हा, कारण ना घरात ना लय घाण झाली आता, लय आवराय आलंय घर एक तर ना या कामाच्या याच्यामध्ये आपल्याला घर आवरायला टाइम भेटा ना.
हा. बरोबर. हम्म, हम्म.
हा.
बरं, पोऱ्या कुठे गेला बाबू?
ते ना आता जेवले आणि माग पैसे मागत होते.
हा. कशाला?
ते काय म्हणे, ते मेडिकल वाल्याची द्यायची का काय असं काय म्हणत होती बाई. 5,000 घेऊन गेले मागून.
5,000 रुपये?
हा.
आणि 5,000चं काय मेडिकल आणलं आपण आपल्या घरात?
अहो ते नाही का मागच्या महिन्यात आजारी झाले होते, त्यांच्या पांढऱ्या पिशी वाढल्या होत्या नाही का, ऍडमिट केलेलं होतं.
हा. हा हा. हा.
मग ते डॉक्टरचं बिल दिलं पण मेडिकलवाल्याचं राहिलं होतं ना.
अच्छा अच्छा, म्हणजे ती उधारी द्यायला गेला.
हा, मग ते मेडिकलवाला वाटतं ते म्हण सारखा म्हणत राहतो का मा पैसे दिले नाही, पैसे दिले नाही. मग मी देतच नव्हते पैसे. पण मग काच त्यांनी लय डोकं खाल्लं मला म्हण पहिली चाल, मी तिकडं गौऱ्यांक होते.
हा.
मला म्हण पहिली चाल, मला पैसे दे म्हण आज.
म्हणजे आग्रह करून नेले का एकदम डोकं खाऊन पैसे नेले?
हा.
अरे अरे अरे, मला तर डाऊट हो त्याच्याबद्दल.
काय?
ते मेडिकलवालेच का?
हा.
अरे अरे, लय चूक केली गाड्या तू.
काय?
अगं त्याचा आग्रह तुझ्या लक्षात यायला पाहिलं होतं ना. आग्रह तरी ढोसायसाठी केला, ढोसायसाठी. कळलं का तुला?
हा, पण त्यासाठी नाही, मला लक्षात आलं होतं.
आणि मग?
पण मी म्हणले मला लय हातपाय पडत होते, म्हण नाही नाही त्याचे द्यायचे, वाटलं तर तू त्याला जाऊन विचार.
काय सुनबाई, तुला गाढव चूक केली ग. हा, गंमत पाय, त्या 5,000मधून आहे ना तू 1,000 2,000 रुपयाची दारूच पिऊन गेला आज. 1,000 2,000 उडवील.
बाई कसा तमाशा झाला आता.
हा, आपण तुळू तुळू करून झक मारायची, पैसे साचवायचे. चूक केली गाड्या तू. हा.
बाई मी येडीने दिले काढून. मी म्हणले मेडिकलवाल्याचे एक तर ते लोक थांबती नाही, डॉक्टर आणि मेडिकलवाले कधी थांबते का?
अगं यांनी तुला आहे ना, तुला चुत्यात काढलं.
हा.
हा.
तरी अजून म्हणत होते, म्हणत किराण्यावाल्याचे किती 21,000 रुपये.
21,000. हा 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 हा.
हा, ते दे म्हण. म्हणले हा माय मी देईल म्हणले.
अजिबात द्यायची नाही हा.
आणि मला म्हणते तूच प्रत्येक ठिकाणी पैसे द्यायला जाती, मी गाड्यावानी राबवतोय, काय कष्ट करू राहिले हे?
काय मी नाही जाणार म्हणा, मामा देतील म्हणा, काय कोणाची उधारी असेल काय असेल ते.
हा.
हा हा.
जाऊ दे आता, ते किराण्यावाल्याचे आहे ना, तुम्हीच टाका त्यांच्याकडे, नका देऊ, मी देईल तुमच्याकडे पैसे.
सुनबाई, आपण काय म्हणतो, जाऊ द्या, मुलगा आहे, आज ना उद्या तोच मालक होणार आहे या घराचा.
हा. हा.
हा, पण त्याच्या अशा घाण खोडीमुळे आहे ना.
तेच ना.
हा.
जाऊ द्या, पाहू आता घरी आल्यावर पाहते मी.
अ, बर.
नाही तर मी जाईल त्या मेडिकलवाल्या विचारेल यांनी किती पैसे दिले तुमच्याकडे.
ठीक आहे ठीक आहे, यावरून सावरून ठेवतो मग. हा, ठरलं.
हा, तुम्हाला भूक लागली असेल ना?
हा.
हा, मग चला जेवायला देते मी.
चल.
आईची डमनीची शिका बापरे, काय दोन सांगायची. बर, तू जाती कुठं? सगळ्या आज आहे ना गणपती, मला आज थोडी दारू जास्त दिली गाडची. मला घरापर्यंतही जावं ना आता. तिच्या मायला ही शांती आहे ना, मला पैसे देत नाही ना, तिच्या का पाहत जाता अशी सटकरी तो घरात घालू. हा, आता सोडणारच नाही तिला. आईची शांती यार. मला पैसे देत नाही दारू प्यायला, पाहतो त्याच्याकडे. मायला याची शिका. शांती, अ शांती, कुठं गेली काय? या आईचे डम्मा तुझ्याशी काय दरवाजा लावून जाते का बाय?
काय हो?
या बाबा.
हो. काय झालं?
हे बघ.
हो, अहो काय झालं? हा
हा.
बाई, काय दारूचा वास येऊ राहिला. हा, तरी म्हणले या मेल्यानी पैसे कायला नेले. उठा उठा लवकर. हा, इथं दारातच पडले का तुम्ही?
शांती,
उठा.
शांती,
हा, उठवत नाही, एवढी मुताट पिऊन आले तुम्ही.
तो मला पैसे दिले नाही दारू प्यायला.
हा, ते घरात चाल.
घरात येते तू.
नाही नाही, इकडे या, इकडे गोडीवर बसा, या इकडे बस.
मला बसतो, नको देऊ.
अहो इकडे या. हा बसा इकडे. का 5,000 रुपये कासाठी नेले तुम्ही?
हा.
हा,
दारू प्यायला.
दारू प्यायला नेले ना?
हा.
उभे राहा, उभे राहा 2 मिनिट.
मला उभं राह. शांती, खरं सांग, तू कुठे गेलती?
हा, कुठं?
मी काय शांती,
हा
मी किती वेळेस दरवाजा ठोकला, कुठे गेलती तू?
हा,
खरं सांग.
कुठं नाही, मी इडच होते.
येडा नव्हती तू, कोणा सांगेल सांग, सांग लवकर.
अहो मी कोणा संग कस काय कुठं जाणार आहे मी? इडच घरात काम आवरते, मा मड इडच पडेल आहे आयुष्यभर.
बाहेर कडी लावून घेतली तू तुला.
अहो बाहेरून कडी नाही, मामा गेले ना, त्यांना म्हणले दार लोटून घ्या, ते आल्या उघडतील.
मी तुला किती आवाज दिल ते
या बाय, ते जाऊ द्या मरू द्या बाकीचं, तुम्हाला उभं राहता येईना, तुम्ही एवढी दारू का पेले? तुम्हाला मी पैसे कासाठी दिले होते?
तू दिले उधारी भरायला.
कासाठी दिले होते सांगा. हा, मला काय म्हणा, मेडिकल वाल्याची उधारी द्यायची बरोबर, आणि तुम्हाला हे दारू पिऊन कस काय आले तुम्ही?
हा हा, मी उधारी भरून आलोय.
हा ना, जाते ना उद्या त्या मेडिकल वाल्याकडे.
हा, विचारू घे मेडिकल वाल्याला.
हा, तुम्ही इकडे बसा, इकडे बसा तुम्ही, तुम्हाला आहे ना उभं नाही राहता येऊ राहिले मी.
हा,
हा बसा. किती दिली, किती दिली मेडिकल वाल्याची उधारी?
मेडिकल वाल्याची 3500.
हा ना, आणि बाकीचे पैसे काय केले?
हा, बाकीचे दारूवाल्याची उधारी भरली.
दारूवाल्याची?
हा.
हा, लाज वाटते का वरून थोबाड करून सांगायला?
ए शांती, डोकं लावू नका.
हा,
माझ बापाचं घर आहे, माझ बापाची जमीन आहे, मा कष्टावर तू खाती. हा हा, या इथे म्हणतोय काय घरात बसून.
कोण मी? मी काय कोणी परकी बाई का? बायको आहे ना तुमच्या?